हाय नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने जे अपंग आहेत तर त्यांच्यासाठी नवीन योजना आणलेली आहे आणि ह्या योजनेचे आता ऑनलाईन फॉर्म भरायला चालू आहेत. ह्या योजनेअंतर्गत अपंगांना जे दिव्यांग आहेत तर त्यांना तीन चाकी व्हेकल दे मोफत पूर्णपणे दिले जाणार आहे व्यवसायासाठी. तर ह्या योजनेचा जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर हा योजनेचा फॉर्म तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घरी बसल्या फ्रीमध्ये भरू शकता. तर मी या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे की कशाप्रकारे हा फॉर्म तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घरी बसल्या भरू शकता आणि हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत हे सर्व या व्हिडिओतून तुम्हाला मी माहिती देणार आहे. तर चला आपण पाहूया की कशाप्रकारे आपल्याला आपल्या मोबाईलवरून या योजनेचा फॉर्म भरता येईल. त्या अगोदर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण पाहूया. सर्वात अगोदर तुम्हाला इथे तुमच्या मोबाईलच्या गुगलवरती किंवा इथे तुम्हाला क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे आणि तुम्हाला इथे register M S H F D C dot co dot in तर ही ही वेबसाईट आहे. तर ही ही वेबसाईट तुम्हाला इथे सर्च करायची आहे. तर इथे तुम्हाला सर्च केल्यानंतर ना इथे तुम्हाला ही वेबसाईटची जी साईट आहे तर ते इथे तुम्हाला पहिल्यांदाच येईल. तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ना इथे तुम्हाला तुमच्या मोबाईलची डेस्कटॉप साईट जी आहे तर ती इथे ऑन करून घ्यायची आहे, तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे या वेबसाईटवरती आल्यानंतर ना तुम्हाला इथे खाली रजिस्टरचा पहिलाच ऑप्शन पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ना इथे अप्लाय करण्याचा जो फॉर्म आहे तर तो इथे आपल्याला ओपन होऊन पाहायला मिळेल. तर हा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला इथे सात स्टेपमध्ये जे फॉर्म आहे तर ते इथे आपल्याला फिल करायचे आहेत, भरायचे आहेत, पूर्णपणे माहिती भरायची आहे. तर इथे आपल्याला जो एक नंबरचा फॉर्म आहे तर इथे तुम्हाला तुमचं मोबाईलचा नंबर, आधार कार्डचा number, U D I D number म्हणजेच तुमच्या डिसेबिलिटी सर्टिफिकेटचा जो नंबर असतो तर तो नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे आणि खाली तुम्हाला इथे तुमची ईमेल I D टाकून घ्यायची आहे. तर इथे आता आपण पूर्णपणे सर्व माहिती इथे भरून घेऊया. तर आता इथे आपण सर्व माहिती इथे भरलेली आहे. इथे मोबाईल नंबर, आधार कार्डचा number, U D I D number म्हणजे तुमच्या दिव्यांग सर्टिफिकेटचा जो नंबर आहे तर तो इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमची जीमेल I D, इथे जीमेल I D टाकल्यानंतर ना तुम्हाला इथे नेक्स्ट इथे क्लिक करायचं आहे. नेक्स्ट इथे क्लिक केल्यानंतर ना दोन नंबर स्टेपचा जो फॉर्म आहे तर तो इथे तुम्हाला ओपन होऊन पाहायला मिळेल.
तर हा फॉर्म इथे भरण्यासाठी तुम्हाला ज्याचा तुम्ही फॉर्म भरताय तर त्याचे नाव, मिडल नेम, त्यानंतरनं लास्ट नेम, त्यानंतरनं इथे खाली जो ऑप्शन आहे तर इथे mother's name, mother's middle name, last name म्हणजे सर नेम जे असेल ते, त्यानंतरनं तुमचा जो डेट ऑफ बर्थ आहे तर तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतरनं खाली मेल जनरल जे जनरल आहे तर ते इथे तुम्हाला तुमचे जे जे काय असेल तर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जर मेल असेल तर मेल, ज्या फिमेल असेल तर फिमेल. त्यानंतर तुमचा ब्लड ग्रुप जो आहे तर तो इथे तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जो काही जो तुमचा ब्लड ब्लड ग्रुप असेल तर तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. ब्लड ग्रुप टाकल्यानंतर खाली तुम्हाला कास्ट कॅटेगरी, तुमची जी कास्ट कॅसे कॅटेगरी जी असेल तर ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. जर तुम्हाला ओ बी सी असेल, C S C C S C असेल तर ती तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे. जर तुमची O B C S C असेल तर तुम्हाला ते सर्टिफिकेट इथे डाउनलोड अपलोड करावे लागेल. जर जनरलमध्ये असेल तर तुम्हाला इथे काय तुमचे सर्टिफिकेट मागितले नाही जाणार नाही. त्यानंतरनं इथे तुम्ही पाहू शकता, इथे खालच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्ही तुम्हाला कोणत्या व्हेकलसाठी जो अप्लाय करणार आहे तर तो व्हेकल तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर इथे बरेच जर तुमचे ह्या चारपैकी जर कोणता दुसराच असेल तर तुम्ही इथे अन्य सिलेक्ट करू शकता. तर आता आपण इथे ई रिक्षा ऑफ पॅसेंजर, प्रवाशांसाठी ई रिक्षा, तर हा ऑप्शन इथे सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर खाली जो तुमचा मॅरिटल स्टेटस असेल तर तो तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे, मॅरिड अनमॅरिड. तर इथे आपण अनमॅरिड इथे सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर गार्डियन्स नेम, त्या गार्डियन्स नेम म्हणजेच तुमचे जे नातेवाईक आहेत तर त्यांचा पूर्ण नाव आणि इथे खाली मोबाईल नंबर इथे तुम्हाला द्यायचा आहे. आणि जे रिलेशनशिपमध्ये आहेत तर इथे खाली फादर असेल, मदर असेल किंवा ऑदर असेल तर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली जे शिक्षण असेल, प्रायमरी, सेकंडरी जे काय असेल शिक्षण तर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. जर काहीच शिक्षण झालेलं नसेल तर इकडे सर्वात इकडे पाठीमागे लास्टला जो ऑप्शन आहे तर तो अनएज्युकेटेड, तर हा इथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर अशा प्रकारे इथे आपल्याला पूर्णपणे इथे माहिती भरून घ्यायची आहे. तर आता आपण इथे पूर्णपणे ह्या फॉर्ममध्ये संपूर्ण माहिती भरून घेऊया. तर तुम्हाला इथे पूर्ण इथे माहिती भरून घ्यायची आहे. तर आता आपण इथे पूर्णपणे माहिती भरलेली आहे. इथे पूर्णपणे माहिती भरल्यानंतर ना तुम्हाला एकदा चेक करून घ्यायचं आहे की तुम्ही बराबर याच्यामध्ये संपूर्ण माहिती भरलेली आहे की नाही. तर आता आपली याच्यामध्ये पूर्णपणे इथे माहिती भरून झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला इथे खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर ना तुम्हाला एकदम खाली इकडे राईट साईडला नेक्स्टचा ऑप्शन पाहायला मिळेल, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ना जो तुमचा तीन नंबरचा जो फॉर्म आहे, स्टेप तीन नंबरचा फॉर्म आहे, तर तो इथे तुम्हाला ओपन होऊन येईल. तर आता इथे तीन नंबरचा जो फॉर्म आहे तर इथे तो आलेला आहे. तर हाही फॉर्म इथे आपल्याला पूर्णपणे भरून घ्यायचा आहे. इथे तुमचा जो ॲड्रेस असेल तर तो तुम्हाला इथे ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतरनं पिनकोड, त्यानंतरनं तुम्ही महाराष्ट्राचे राहणारे आहात का, तर इथे तुम्हाला येस नो इथे क्लिक करायचे आहे. तर आता आपण इथे येस इथे क्लिक करूया. त्यानंतरनं तुमचे जे डोमेसियल सर्टिफिकेट आहे तर ते तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण अपलोड करून घेऊया. इथे डोमेसियल सर्टिफिकेट अपलोड केल्यानंतर ना तुमचे जे स्टेट आहे महाराष्ट्र किंवा जे ऑदर असेल तर तुम्ही इथे ऑदर सिलेक्ट करू शकता. तर आता इथे आपण महाराष्ट्र इथे सिलेक्ट करूया. महाराष्ट्र इथे सिलेक्ट केल्यानंतर खाली डिव्हिजनचा ऑप्शन आहे, तर इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही कोणत्या डिव्हिजनमध्ये येता तर ते डिव्हिजनचा तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर इथे डिव्हिजन इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथे डिव्हिजन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्ट, तुमचा जो जिल्हा आहे तर तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ब्लॉक, ब्लॉक म्हणजे तुमचा तालुका जो असेल तर तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ना व्हिलेज सिटी, तुमच्या जे गावचे नाव आहे तर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना परमनंट ॲड्रेस, जर तुमचा परमनंट असेल ॲड्रेस तर तुम्हाला इथे येस इथे टिक मार्क इथे क्लिक क्लिक करायचं आहे, इथे येस इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना ॲड्रेस प्रूफ, ॲड्रेस प्रूफसाठी तुम्ही कोणते डॉक्युमेंट्स देणार आहे तर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथे ॲड्रेस प्रूफ आता आपण इथे आधार कार्ड इथे सिलेक्ट करूया. त्यानंतर आधार कार्ड इथे सिलेक्ट केल्यानंतर आधार कार्डचा जो फोटो आहे पूर्ण बॅक साईड फ्रंट साईड जो असेल तर तो इथे तुम्हाला अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना खाली तुम्हाला नेक्स्टचा ऑप्शन इथे दिसेल तर इथे तुम्हाला नेक्स्ट इथे क्लिक करायचं आहे.
नेक्स्ट इथे क्लिक केल्यानंतर ना जो चार नंबर स्टेपचा फॉर्म आहे तर तो इथे तुम्हाला ओपन होऊन पाहायला मिळेल. तर हाही फॉर्म इथे आपल्याला पूर्णपणे व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचे डोमिसियल सर्टिफिकेट सॉरी तुमचे जे डिसेबिलिटी जे सर्टिफिकेट आहे तर ते तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण अपलोड करून घेतलेलं आहे. त्यानंतरनं तुमच्या डे डिसेबिलिटीचा जो आय डीचा जो नंबर आहे तर तो परमनंट आहे की टेम्पररी, तर आता आपण इथे परमनंट आहे तर परमनंट इथे क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ते तुमची जर डिसेबिलिटी मिनिमम चाळीस टक्के असायला पाहिजेत, तर इथे तुमची जी डिसेबिलिटी पर्सेंटेज असेल तर ती तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर खाली इथे तुम्हाला क्लिक केल्यानंतर कोणत्या डिसेबिलिटीमध्ये तुमचे कोणत्या याच्यामध्ये डिस डिस्ट्रिक्टमध्ये येत आहे तुमची, तर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. टाईप ऑफ डिसेबिलिटी तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर डिसेबिलिटी जर जन्मतः असेल तर तुम्हाला इथे येस करायचं आहे, नसेल तर नो. त्यानंतर एरिया ऑफ डिसेबिलिटी म्हणजे कोणता एरिया डिसेबिलिटी आहे तर तो तुम्हाला इथे तुम्हाला पाय असेल, हात असेल किंवा अदर काही एरिया असेल तर तो तुम्हाला इथे एरिया इथे सिलेक्ट करायचा आहे खाली, सर्वात खाली. त्यानंतर इथे तुम्हाला पूर्णपणे ही माहिती एकदा चेक करून घ्यायची आहे. तर आता आपण इथे पूर्णपणे इथे माहिती भरलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट इथे क्लिक करायचं आहे. नेक्स्ट इथे क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला जो पाच नंबर स्टेपचा फॉर्म आहे तर तो इथे तुम्हाला पुढे ओपन होऊन येईल. तर आता आपण इथे पूर्णपणे फॉर्म भरलेला आहे. तर आता इथे जो पाच नंबर स्टेपचा फॉर्म आहे तर तो इथे तुम्हाला इथे ओपन होऊन आलेला आहे. त्यानंतर तुम्ही जर एम्प्लॉय असाल, कुठे का जॉब करत असाल तर ते इथे तुम्ही एम्प्लॉय असेल तर एम्प्लॉय, अनएम्प्लॉय असेल तर अनएम्प्लॉय इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ना तुम्हाला तुम्ही गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय आहात का, तर इथे येस असेल तर येस, नो असेल तर नो इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ना तुमचे इथे तीन नंबरचा जो ऑप्शन आहे येतो आहे तर तुमचे जे रेशन कार्ड आहे तर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचे रेशन कार्ड जर बी पी सी एलमध्ये येत असेल तर तुम्हाला इथे B P C L select करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो ॲन्युअल इन्कम आहे तर तो तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट इथे क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला जो हा इथे पुढचा फॉर्म आहे तर तो इथे ओपन होऊन पाहायला मिळेल. जो सिक्स नंबरचा फॉर्म आहे तर ते इथे तुम्हाला सिक्स नंबर फॉर्ममध्ये तुमची जी बँकेची डिटेल्स आहे तर ती तुम्हाला इथे द्यायची आहे. तर इथे सिलेक्ट आयडेंटिटी प्रूफ म्हणजे तुम्हाला जे आयडेंटिटी प्रूफसाठी इथे तुम्हाला आधार कार्ड किंवा अदर कोई कोणते जे डॉक्युमेंट्स आहे तर ते इथे तुम्हाला अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर I D proof number म्हणजे तुमचा जो आधार कार्डचा नंबर असेल तर तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बँक डिटेल्स इथे तुम्हाला पूर्णपणे तुमची जी कोणती बँक असेल, बँकेचा I F C code, सर्व माहिती इथे तुम्हाला पूर्णपणे इथे भरून घ्यायची आहे. त्यानंतर ना तुम्हाला इथे तुमच्या बँकेचा जो पासबुक आहे तर तोही तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना खाली तुम्हाला इथे तुम्ही कोणत्या व्यवसायासाठी हा जो अप्लाय करणार आहे तर इथे आपण ट्रान्सपोर्ट बिझनेस तर इथे आपण हा ऑप्शन इथे सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर ना तुम्हाला जो तुमचा फोटो असेल तर तो तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचा आहे. तर आता आपण इथे हा फॉर्म पूर्णपणे इथे सर्व बँकेची माहिती इथे पूर्णपणे इथे भरून घेऊया. तर आता आपण इथे पूर्णपणे इथे माहिती पूर्ण इथे टाकल्यानंतर ना बँकेचे बँकेची शाखा, I F C code, branch name, जे बँकेची पूर्ण माहिती आहे तर इथे तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर ना बँकेचे जे पासबुक आहे तर ते तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना खाली वाहतूक वाहतूक व्यवसायासाठी आता आपण इथे सिलेक्ट केलेलं आहे तर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही व्यवसायासाठी फूड व्यवसायासाठी जे काय ऑप्शन आहे तुमचे तर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुमचा जो फोटो असेल तर तो इथे तुम्हाला अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना सिग्नेचरचा फोटो तर तो इथे तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचा आहे आणि नेक्स्ट इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट इथे क्लिक केल्यानंतर ना इथे तुम्हाला तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तर त्याची इथे तुम्हाला माहिती दिलेली आहे पूर्णपणे, तर ती तुम्ही इथे पूर्णपणे वाचून बघायची आहे, एकदा चेक करून घ्यायची आहे. नाव नाव बर्थ डेट जे आहे तर ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे आणि खाली तुम्हाला येसचा ऑप्शन दिसतोय तर इथे तुम्हाला येस इथे सिलेक्ट करायचं आहे आणि नेक्स्ट इथे क्लिक करायचं आहे.
नेक्स्ट इथे क्लिक केल्यानंतर ना इथे तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी पाठवला जाईल, तर तो ओ टी पी इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर इथे तुमचा मोबाईल नंबर इथे ॲटोमॅटिकली इथे येईल. तर इथे तुम्हाला सेंड ओ टी पीला इथे क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पीला इथे क्लिक केल्यानंतर ना तुमचा जो ओ टी पी आहे तर तुमच्या मोबाईल नंबरवरती पाठवला जाईल. तर इथे जो ओ टी पी येईल तुमच्या मोबाईलवरती तोच ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे ओ टी पी आलेला आहे, तर आता इथे ओ टी पी इथे आपण टाकून घेऊया. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला व्हॅलिडेट ओ टी पी इथे क्लिक करायचा आहे. व्हॅलिडेट ओ टी पी इथे क्लिक केल्यानंतर तुमचा ओ टी पी इथे व्हेरीफाय केला जाईल आणि इथे तुम्हाला सक्सेसफुल इथे सक्सेसफुल इथे सबमिट इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट इथे क्लिक केल्यानंतर ना तर आता इथे आपला जो ॲप्लिकेशन आहे तर तो इथे सबमिट झालेला आहे आणि ॲप्लिकेशन I D number इथे तुम्हाला पाहायला मिळेल. तर याचा तुम्हाला इथे स्क्रीनशॉट मारून ठेवायचा आहे. त्यानंतर ना खाली तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तर इथे खाली तुम्हाला त्याची पी डी एफ जी फाईल आहे खाली तर इथे आलेली आहे. तर ही फाईल ही तुम्ही इथे खाली तुम्हाला दिसते, तर ही फाईल ही तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये इथून डाउनलोड करून जो फॉर्म भरलेला आहे तर त्याची पूर्ण फॉर्म जो आहे तर तो तुम्ही इथे खालून इथून डाउनलोड करू शकता. हा ऑप्शन इथे तुम्ही क्लिक केल्यानंतर ना तुम्ही हा फॉर्म इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तुमचा जो ॲप्लिकेशन I डीचा जो नंबर आहे तर त्याचा इथे स्क्रीनशॉट मारून तुम्हाला इथे ठेवायचा आहे. तर हा नंबर तुम्हाला ॲप्लिकेशनचा नंबर जो आहे तर हा नंबर तुम्ही टाकून तुमचे जे ॲप्रुव्हलचे जे स्टेटस आहे तर ते तुम्ही इथून ह्या वेबसाईटवरती पुन्हा येऊन तुम्ही चेक करू शकता तुमचा फॉर्म ॲप्रुव्हल झाला आहे की नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही इझिली तुमच्या मोबाईलवरून घरी बसल्या तुमचा दिव्यांगचा फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.